गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज थोडंसं रिफ्रेश वाटतंय, फ्रेश वाटतंय, वाटणारच. आपले पुन्हा एकदा 800 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. पुन्हा एकदा म्हणजे पहिल्यांदाच 800 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत आणि याचा आनंद माझा गगनात मावेना असा झाला आहे. त्यामुळे आज कामही पटापट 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 झालं, जोशात झालं, मस्त झालं. खरंच बरं वाटतं. म्हणजे 800 सबस्क्रायबर झाले आणि असं वाटतं ना, हे अचीव करणारा मी एकटाच असं वाटतं. <laughs> मी काहीतरी काय असाधारण असं केलं असं मला वाटतं. अर्थात मनाला याचा कुठे गर्व असा शिवत नाही, पण एक एक रिफ्रेशमेंट वाटते, एक मस्त म्हणजे प्रेरणा भेटते, इन्स्पिरेशन भेटतं, एन्करेजमेंट भेटते, असं बरंच काही भेटतं आणि मस्त वाटतं, छान वाटतं आणि एन्करेजमेंट भेटते, त्याबरोबर ऊर्जा भेटते आणि ऊर्जा भेटण्यासाठी नाश्ता करावा लागतो आणि तो नाश्ता करण्यासाठीच मी आता बसलेलो आहे. <laughs> तुम्ही मगाशी बघितलं मी समीक्षाला कसं गिफ्ट दिलं. ॲक्च्युली आमचे कस्टमर आहेत एक, त्यांनी मला दिलं, म्हणले घेऊन जावं मुलांना खेळायला, <laughs> किचन शाळेच्या बॅगेला वगैरे लावायला. पण खूप त्यांना खरंच आत्मीयतेने देतात काय काय गोष्टी, आत्मीयतेने देतात गोष्टी आणि छान वाटलं. तर चला म्हणजे या नाश्ता करायला तुर्तास तरी समीक्षाची बडबड. इकडे बघा आपले मेथीचे पराठे इकडे बनवलेत समीक्षाने आज. काल तुम्ही जी बघितली मेथीची भाजी साफ करत होती, त्याचे आज मेथीचे पराठे बनलेत आज इकडे. मस्तपैकी छान वाटतात मेथीचे पराठे खायला. आणि इथे बटाट्याची कतली आहे. तर चला या मंडळी नाश्ता करू जरा छान. खाली चपात्या पण आहेत. तर चला आपण नाश्ता करूया छान. मी जेवायला बसलो आहे. इकडे टॅनी पण आमच्यासोबत बसला आहे. टॅनू गट्टू बसलाय. गट्टू बोलते त्याला असू दे ना.
हा, तो पाच.
मेथीची भाजी आहे. सकाळी मेथीचे परोठे होते. मेथीची भाजी, डाळ, वरण बिरण, लोणचं बिनचं सगळं आहे पद्धतशीर. तर चला या मंडळी जेवायला.
दाखवलं तर मिरची.
तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवतोय.
मी बटलू बाय बटलू.
ब्लॉग थांबवायची वेळ झाली आहे आणि आता आपण पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. आज दिवसभर भरपूर काम केलं ऑफिसचं तर
लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटा दाबा आणि बोला जय श्रीराम. अयोध्याला गेले की नाही विचारा तरी.
<laughs> तर चला मंडळी, bye bye, good night.
I Can.